सर्वांना नमस्कार. आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यावरील काही घोषवाक्य पाहणार आहोत. ही घोषवाक्य दहा शब्दांपेक्षा कमी आहेत, जे की आपणास अपलोड करायचे आहेत. तर चला सुरुवात करूयात. नर असो वा नारी, चढा शिक्षणाची पायरी. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. सुखी जीवन जगण्याचा एकच नारा, सुशिक्षित करूया समाज सारा. आनंदी जीवन जगण्याचा एकच मंत्र, साक्षर होणे हा कानमंत्र. माता होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित. आधी विद्यादान मग कन्यादान. होईल साक्षर जनसारा, हाच आमचा पहिला नारा. देशाचा होईल विकास, घेऊनी साक्षरतेचा ध्यास. एकाने शिकवूया एकाला, साक्षर करूया जनतेला. सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. पाठशाला असावी सुंदर, जिथे मुले मुली होती साक्षर. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. जबाबदार पालकाचे लक्षण, मुलांचे उत्तम शिक्षण. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. गिरवू अक्षर होऊ साक्षर. एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे हेच तंत्र. अक्षर कळे संकट टळे. राहू आपण एकोप्याने, देश घडवू शिक्षणाने.
ज्योतीने ज्योत पेटवा, साक्षरतेची मशाल जागवा. साक्षरतेचा एकच संदेश, अज्ञान संपून सुखी होईल देश. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.